नमस्कार मैत्रिणी, Anita kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी आज तुम्हाला छान असं रेसिपी दाखवणार आहे. त्या रेसिपीचं नाव आहे आंबील. तर आंबील ही लातूर जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे आणि प्रत्येक वेळ अमावस्याला वर्षातून वेळ अमावस्या येते, त्या वेळ अमावस्याला ही आंबील बनवल्या जाते. तर मी तुम्हाला आंबील कशी करायची त्याच्या रेसिपीमध्ये दाखवणार आहे. तर त्यासाठी मी असं छान असं घरी ताक करून घेतलेलं आहे. तर था ताक जे आहे तर मी एक पातेलभर ताक घेतलेला आहे. तर बघा पातेल्याला थोडंसं कमी आहे, एवढं पातेलभर ताक घेतलेलं आहे. तर ही आंबील आपल्याला चार ते पाच दिवस आंबील राहते आणि खायला पण खूपच प्यायला खूपच छान राहते. तर मी त्या पद्धतीनं सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला आज आंबील कशी करायची तर आजच्या रेसिपीमध्ये दाखवणार आहे. तर हे ताक जे आहे तर एक साईडला ठेवून घेऊ आणि आपल्याला एक जी त्याची ट्रिक आहे ती करून घ्यायची आहे. तर त्यासाठी तर बघा मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर ज्वारीचं पीठ मी थोडंसं घेतलेलं आहे, म्हणजे अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आहे हे. आपल्या जेवणाच्या वाटीनं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर मी इथं गॅसवर आता छोटं पातेल्यामध्ये तर गॅसवर मी पातेलं ठेवलेलं आहे. तर त्या पातेल्यामध्ये मी थोडंसं तेल घालणार आहे. तर हे बेस आपल्याला जे आहे ज्वारीचं पीठ ते हटून घ्यायचं आहे. तर हे पातेल्याला बघा थोडंसं तेल घालते आणि न जिरी मोहरी घालता आपल्याला पीठ जे आहे ते हट.
तिथून बोल.
तर बघा मी आता तेल टाकलेलं आहे. तर आपल्याला पीठ हटण्यासाठी एक वाटी पाणी घालत आहे. तर आपल्याला ह्याच्यामध्ये जिरी मोहरी काहीच घालायची नाही, नुसतं पाणी घालायचं आणि आपल्याला हे पीठ हटून घ्यायचं आहे. तर आता ह्याच्या मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कोथिंबीर घालणार आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, चार पाच हिरवी मिरची तिखटपणासाठी, त्याचबरोबर घालायचे आहेत जिरे घातले थोडेसे आणि एक चमचा मीठ घालायचं आहे. आता ह्या मिक्सर वाट काढून घ्यायचं आहे आपल्याला बारीक पाणी टाकून. तर पाण्याला जे आहे उकळी आलेली आहे. आपल्याला उगाच थोडंसं किंचितभर मीठ टाकायचं आहे आणि ह्याच्यामध्ये हे पीठ जे आहे ते थोडं थोडं टाकून हटून घ्यायचं. तर ह्याच्या गोट्या नाही झाल्या पाहिजे ह्याची काळजी घ्यायची.
तर हे छान असं मिक्स झालेलं आहे आणि बघा एक पण गुटळी राहिली नाही मध्ये. गुटळी जर राहिली तर आपली आंबील जी आहे तर अशी ही लागते. तर आता ह्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा एक पण गुटळी राहिली नाही. तर आपल्याला ह्याला पाच मिनटं झाकण ठेवून हे जे पीठ जे आहे हटलेलं ह्याला शिजवून घ्यायचं आहे. पिठाला कच्चेपणा राहिला नाही पाहिजे म्हणून आपल्याला झाकण ठेवते. तर मिक्सर वाटं काढून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. थांबा. ह्याच्यामध्ये आता बघा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि ताक पण बघा किती पातळ आहे. एकदम ताक असं पातळ पाहिजे आणि आंबट साईजचं पाहिजे. आज जर आंबट साईजचं ताक थोडंसं नॉर्मल पाहिजे, उद्याच्याला अजून आंबट होते. तर बघा ही आंबील आपली आता पीठ पण झालेलं आहे इथं आणि ह्याला पण आपण मसाला जे आहे ते मिक्स केलेला आहे. जास्त घट्ट ताक घेतलं की मग ते आंबील जे आहे ते जास्त घट्ट होते, त्यासाठी पातळ ताक पाहिजे. तर बघा ह्याला पाच मिनटं झालेलं आहे. तर पीठ पण छान असं शिजलेलं आहे. तुम्हाला कलर वेगळा दिसतच असेल, वेगळा कलर झाला की आपल्याला समजतं की पीठ छान असं शिजलेलं आहे. तर आपल्याला हे पीठ जे आहे खाली उतरून घ्यायचं आहे आता गॅस बंद करून. ह्याला छान असं मिक्स करून घेतले. खाली उतरल्यावर पण जे बुडाला जे आहे चिटकलं जरी असेल तरी पूर्णपणे निघून जातो त्यासाठी. तर बघा थोडं पण चिटकलं नाही आहे. तर आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं, जास्त थंड नाही होऊ द्यायचं, नाहीतर ते काय घट्ट होऊन बसतो. त्याबद्दल आपल्याला थोडंसं गरम गरम असताना मिक्स करायचं आहे. तर बघा हे पीठ आता मी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि ह्याला सतत मिक्स करणार आहे. बघा बुडामध्ये थोडं पण करपलं नाही आणि छान आपलं जसं पीठ हटलं होतं तसंच पीठ पण निघालेलं आहे आणि आंबीलमध्ये मिक्स केलेलं आहे. तर ह्या पद्धतीनं जर पाण्याची पिठाची जर कन्सिस्टन्सी व्यवस्थित ठेवली तर आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही. तर आंबील ही सोपी आहे पद्धतीनं, सोप्या पद्धतीनं आहे आणि पे पेल्यावर तर एवढी खूपच छान आहे.
तर बघा ही छान अशी आहे आणि ह्याची बघा जे आहे तर घट्टपणा थोडासा आलेला आहे. थोडीशी अजून पीठ पीठ जे आहे टाकल्या वेळेस तर एवढा पातळपणा झालेला आहे. तर अजून आंबील आपल्याला जशी जशी ही पिठाची जसं जसं पीठ फुगल तसं तसं आंबीलला छानपणा येतो. तर बघा ही आंबील माझी करून तयार आहे. सोप्यात सोप्या पद्धतीने मी रेसिपी बनवलेली आहे. माझी आंबील बघा लातूर भागातली पद्धतीनं मी आंबील करून दाखवलेली आहे. तिकडं लय प्रसिद्ध आंबील आहे ही. तर मी आंबीलची रेसिपी करून तयार झालेली आहे. तर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असताल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.